नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थंबनेल बघून जर तुम्हाला समजलं असेल की मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला का आहे, चॅनल लवकर मोनीटाईज कसं करायचं. तर तुम्ही म्हणसाल की तुझं चॅनल मोनीटाईज आहे का, 34 सबस्क्रायबर आहेत फक्त. तर मित्रांनो तसं नाही, माझे ऑलरेडी 2 चॅनल मोनीटाईज आहेत. बघू शकता, एक आवडवर करायची आणि दुसरं म्हणजे आवड शेतकऱ्याची. हे 2 चॅनल मोनीटाईज आहेत आणि भावाचं पण एक चॅनल मोनीटाईज करून दिलेलं आहे आणि ऑलरेडी 2 चॅनल आणखीन आहेत, ते पण मोनीटाईज व्हायचे राहिलेले आहेत. तर माझ्या मी अनुभवानुसार तुम्हाला सांगत आहे की चॅनल मोनीटाईज कसं करायचं. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत राहा, कुठेही व्हिडिओ स्किप नका करू. तर मित्रांनो यूट्यूब प्लॅटफॉर्म असा आहे की तुम्ही सरकारी नोकरीमधून जेवढे पैसे कमवू शकत नाही तेवढे आपण यूट्यूबच्या प्लॅटफॉर्ममधून कमवू शकतो. तर त्याच्यावर काम कसं करायचं, चॅनल लवकर मोनीटाईज कसं करायचं तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपल्याला यूट्यूबचं चॅनल मोनीटाईज करायचं असेल तर आपल्याला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम हा पूर्ण केल्याच्यानंतर आपण यूट्यूब मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू शकतो. तर मोनीटाईज करण्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला कोणाचीही कॉपी करायची नाही, म्हणजे दुसऱ्या यूट्यूबरची कॉपी करायची नाही. आपण काय करतो, दुसऱ्या यूट्यूबरची कॉपी करतो आणि कॉपी करून तेच व्हिडिओ तसेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकतो. तर काय होतं मित्रांनो की आपले व्हिडिओ व्हायरल होत नाही, पण ते त्या ज्या क्रिएटरने जे व्हिडिओ बनवले असतात ते खूप झिरोमधून ते वरी आलेलं असते, त्याची अगोदर फेस व्हॅल्यू झालेली असते आणि आपली फेस व्हॅल्यू न झाल्यामुळे आपण काय करतो, आपले व्हिडिओ व्हायरल होत नाहीत. त्याच्यामुळे काय करा, आपण स्वतःचं कंटेंट बनवा. आपली जशी भाषा आहे तशा भाषामध्ये आपला व्हिडिओ बनवा तुम्ही, त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. जशी भाषा आहे तसेच तीच भाषा लोकांना आवडते. तुम्ही जर तुमची भाषा असेल साधी सिंपल आणि तुम्ही जर एकदम एज्युकेटेड वाणी बोलत असाल तर तुमची भाषा ती मॅच होणार नाही मित्रांनो. जी भाषा आहे आपली त्याच भाषेमध्ये बोला. आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, सुरुवातीला जे कंटेंट असतात, शॉर्ट कंटेंट असते आणि लाँग कंटेंट असते, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ टाकू शकतो आपण यूट्यूबवरती आणि लॉंग टाकू शकतो. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, जोपर्यंत आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होत नाही तोपर्यंत आपल्याला शॉर्ट व्हिडिओ टाकत राहायचे. शॉर्ट व्हिडिओ टाकल्यामुळे काय होईल, आपले जे सबस्क्रायबर बेस आहे ते खूप लवकर कंप्लीट होईल. एकदा सबस्क्रायबर बेस कंप्लीट झाला की त्याच्यानंतर काय करायचं, आपल्याला 4000 घंटे लॉंग व्हिडिओ टाकून कंप्लीट करायचे आहे. 4000 घंटे कंप्लीट झाले की त्याच्यानंतर काय करायचं आहे, एक तर शॉर्ट कॅटेगरी ठेवायची किंवा मग लॉंग कॅटेगरी ठेवायची. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ टाकायचे यूट्यूबवर, नाही तर लॉंग टाकायची, एकच कॅटेगरी ठेवायची. जर आपण मिक्स कॅटेगरी केली तर आपले व्हिडिओ जास्त चालणार नाहीत. एक तर शॉर्टच व्हिडिओ टाकू शकतो किंवा लॉंगच टाकू शकतो. मिक्स जर केले, मिक्स केले तरी पण चालतं, काही प्रॉब्लेम नाही, पण जास्त यूज येत नाही. त्याच्यामुळे आपण एकच कॅटेगरी ठेवायची आहे मित्रांनो. दुसरा मुद्दा असा आहे मित्रांनो की कोणाच्याही मोबाईलवरून आपल्याला सबस्क्राईब करायचं नाही. त्याच्यामुळे काय होते, सुरुवातीला यूट्यूब काय करते, आपले व्हिडिओ 10 जणांकडे पाठवते. 10 जणांकडे पाठवल्याच्यानंतर त्यातले जर 5 लोकांनी जरी 4 किंवा 5 लोकांनी जरी पाहिले तर ते काय होते, 50 जणाला पाठवते, नंतर 100 जणाला पाठवते. असे यूट्यूबचे नियम असतात. तर आपण सुरुवातीलाच काय करतो की 30-40 जणांच्या मोबाईलवरून मित्राच्या सबस्क्राईब करून ठेवतो आपले चॅनल. आणि सबस्क्राईब केल्यामुळे काय होते, ते चॅनल जे मित्र एक दोनदा तर व्हिडिओ बघतील पण रेग्युलर व्हिडिओ बघणार नाहीत. तर यूट्यूब काय करत, सुरुवातीला ज्याने सबस्क्राईब केले त्यांच्याकडे व्हिडिओ पाठवणार. म्हणजे तुम्ही जे 50 सबस्क्राईब केले आहेत, 50 मित्र, त्याच्या मोबाईलवर अगोदर व्हिडिओ जाणार आणि त्याने जर ते व्हिडिओ नाही पाहिला समजा तर तुमचे चॅनल डाऊन होणार आणि त्याच्यामुळे आपलं चॅनल लवकर ग्रो होत नाही, लवकर मोनीटाईज होत नाही.
तर सुरुवातीला आम्ही पण असंच केलेलं आहे मित्रांनो. तर सुरुवातीला असं कोणाच्याही मोबाईलवरून सबस्क्राईब वगैरे काही करू नका, कोणालाही लिंक शेअर करू नका. एकदा चॅनल मोनीटाईज होईपर्यंत मग तुम्ही करू शकता. सुरुवातीला असं काही करू नका. एकदा चॅनल मोनीटाईज झाल्याच्यानंतर तुमची पेमेंट चालू होईल, अर्निंग चालू होईल, सर्व काही चालू होईल. तिसरा मुद्दा काय मित्रांनो, की आपणच आपल्या मोबाईलवरून व्हिडिओ वॉच करतो. तर सारखं सारखं आपणच आपल्या मोबाईलवरून व्हिडिओ जर वॉच केला तर यूट्यूबला ऑटोमॅटिक माहीत होते की या या लोकेशनहून हे हे व्हिडिओ डेली वॉच होत आहेत, म्हणजे पाहत आहेत. तर आपण आपल्या मोबाईलवरून व्हिडिओ कधीही पाहत नाही, दुसऱ्याच्या मोबाईलवरून बघू शकतो. आणि दुसऱ्याच्या मोबाईलवरून पण सारखा सारखा आपण म्हणजे आपल्या घरातल्या जर मोबाईल असेल भावागिवाचा तर त्याच त्याच लोकेशनवरून परत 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 4-5 वेळेस व्हिडिओ बघायचा नाही. एखाद्या वेळेस बघितला तर काही प्रॉब्लेम येत नाही, पण तुम्ही जर सारखा सारखा व्हिडिओ वॉच करत असाल तर 100% प्रॉब्लेम येतो मित्रांनो. तर म्हणून सांगतो मी तुम्हाला, व्हिडिओ कोणाच्या मोबाईलवरून वॉच करू नका. वॉच टाईम वाढवण्यासाठी तुम्ही वॉच टाईम वाढवण्यासाठी काय करू शकता की मोठा व्हिडिओ बनवू शकता 8, 10, 15 मिनिटाचा. चॅनल मोनीटाईज होण्यासाठी आणखी एक मेन गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, जर आपला व्हिडिओ 10 मिनिटाचा असेल तर कमीत कमी ते ॲव्हरेज 5 मिनटं तरी पाहायला पाहिजे. म्हणजे आपण जी पब्लिक आपली 5 मिनटं तरी रोखू शकलो पाहिजे, तरच आपला तो व्हिडिओ व्हायरल होणार आहे आणि आपला वॉच टाईम कंप्लीट होऊन आपलं चॅनल मोनीटाईज होणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो की समजा 2-3 मिनिटाचा जर व्हिडिओ बनवला तर कमीत कमी 1-1.5 मिनटं पाहायला पाहिजे. 10 मिनटाचा जर बनवला तर कमीत कमी 5 मिनटं पाहायला पाहिजेत. आणि जर 10 मिनटाचा जर व्हिडिओ आपण बनवत असेल आणि जर आपला 1 नाही 2 मिनटं जरी व्हिडिओ वॉच होत असेल तर आपला तो व्हिडिओ जास्त व्हायरल होणार नाही. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये थोडी क्वालिटी द्यायची आहे. पहिला व्हिडिओ जसा बनवला त्याच्यापेक्षा क्वालिटी आपल्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये द्यायची आहे. दुसरा व्हिडिओ जसा बनवला तशीच क्वालिटी आपल्याला तिसऱ्या व्हिडिओमध्ये द्यायची आहे. आता विषय राहिला मित्रांनो पेमेंटचा. यूट्यूबवरून पेमेंट किती येते, काय येते, मी तुम्हाला सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण खूप लोकांना शंका असते की यूट्यूबवरून पेमेंट येते का, तर हो मित्रांनो, यूट्यूबवरून पेमेंट येते. खूप साऱ्या लोकांच्या शंका असतात की लाईक केल्याने पेमेंट येते का, डिसलाईक केल्याने येते का, कमेंट केल्याने पेमेंट येते का. त्याची मी संपूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर लाईक केल्याने, कमेंट केल्याने एकही रुपया येत नाही मित्रांनो. आपल्याला ज्या व्ह्यूज येतात आणि त्या व्ह्यूज जे व्हिडिओ चालू असते आपल्या, जो आपला व्हिडिओ चालू असते त्या व्हिडिओवर जे ॲड लागतात त्या ॲडचे आपल्याला पैसे मिळत असतात. खूप लोकांच्या शंका असतात की लाईक केलं तर याला पैसे मिळतील, आपण याला लाईक करायचं नाही. असं काहीही नसते मित्रांनो. लाईक सबस्क्राईब केल्याने पैसे मिळत नाहीत. आपल्याला पैसे मिळतात ते फक्त ॲडव्हर्टाइजमेंटचे, व्हिडिओवर जे ॲड लागतात त्या ॲडचे पैसे मिळतात. आणि जेवढे जास्त व्ह्यूज येतील तेवढे जास्त ॲड लागतील, हेच मॅटर आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे आपलं मराठीमधून चॅनल आहे, याच्यावरती मी यूट्यूबबद्दल माहिती सांगत असतो. तर चला.